तर मला भरपूर असे कॉमेंट्स आणि मेसेजेस येत असतात की आम्हाला घरातूनच झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये एखादं काम चालू करायचं आहे, जे की आम्ही कमीत कमी वेळेमध्ये ॲटलिस्ट महिन्याला 10, 20, 30, 40 हजार रुपये जे असतील ना तर ते कमवू शकतो. तर आज मी तुमच्यासाठी खूप अभ्यास करून एक बिझनेस प्लॅन जो आहे ना तर तो आणलेला आहे, जो की अगदी झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये आहे. बट जर तुम्ही या फील्डमध्ये फुल टाइम काम करताय किंवा पार्ट टाइम काम करताय तरी ॲटलिस्ट तुम्ही 10K to 40K म्हणजे 10,000 ते 40,000 रुपये सहजपणे फक्त आणि फक्त फोन थ्रू कमवू शकताय. कुठल्याही प्रकारची इन्व्हेस्टमेंट नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारचे थर्ड पर्सन इथे येणार नाही. तर मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की काय काम आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणीही हे काम करू शकतं. म्हणजे कसं टेक्नॉलॉजीची जास्तच माहिती पाहिजे असं काही नाही. आता सध्या worksheets, ठीक आहे, worksheets जे असतील ना तर त्या खूप इन डिमांड आहेत. कारण लहान मुलांची पालकं जी आहेत ना, पॅरेंट्स जे आहेत ना, तर त्या मुलांच्या क्रिएटिव्हिटीवरती, ठीक आहे, थोडीशी अभ्यास करण्याची पद्धत जी असेल ना तर ती बदललेली आहे आणि त्यामुळेच worksheets नावाचा जो प्रकार आहे ना तर तो सध्या मार्केटमध्ये खूप जास्त ट्रेंडिंगला आहे. तर मी आज तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की worksheets काय असतात, हे worksheets कसे बनवायचे, तर याचा मी डिटेलमध्ये तुम्हाला डेमो पण देणार आहे, सो that तुमच्या लक्षात येईल हे काम करणं किती सोपं आहे. त्याच्यानंतर वर्कशीटचे वेगवेगळे प्रकार कोणते आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचं म्हणजे आता हे जे worksheets तुम्ही बनवताय तर हे worksheets विकायचे कसे, जे लहान मुलांच्या पालकांना हे जे worksheets असतील तर ते विकायचे कसे आणि त्याचे प्राइसिंग जे असेल ना तर ती कशा पद्धतीने तुम्ही चार्ज करू शकता. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेप सगळा मेथड जो असेल, सगळे प्रोसेस जे असेल तर ते मी एक्सप्लेन करणार आहे. तर सगळ्यात पहिला आपण जाणून घेऊयात की worksheets म्हणजे नक्की काय असतं. तर सगळ्यात पहिला मी काय करते माहितीये का, माझ्या कॅनवाची एक स्क्रीन असेल तर ती मी तुमच्यासोबत शेअर करते, सो that डिटेलमध्ये तुमच्या लक्षात येईल की worksheets म्हणजे नक्की काय असतं. तर I hope तुम्हाला सगळ्यांना माझी स्क्रीन जी असेल ना तर ती दिसते. तर सध्या बघा मुलं अगदी म्हणजे आता आमची राशी तर दोन वर्ष तिला कंप्लीट झालेले आहेत, पण खूप ऍक्टिव्हली जे काही स्कूलचे ऍक्टिव्हिटीज असतात ना गिरिजाचे, तर त्याच्यामध्ये ती पार्टिसिपेट करते. तर त्यासाठी सध्या खूप लहान वयापासूनच मुलांना हे जे worksheets असतील ना तर ते इंट्रोड्यूस केले जातात. फॉर एक्झाम्पल हा वर्कशीट आहे बघा, जसं की याच्यामध्ये दिलेला आहे how many आणि मग काउंट करायचं, जसं की 1 2 3 4 5, मग या बॉक्समध्ये 5 लिहायचं. ओके, 1 2 3 4, तर या बॉक्समध्ये 4 लिहायचं. तर अशा प्रकारचे हे जे काही worksheets असतील ना तर ते आपण प्रिपेअर करू शकतो. हे असे worksheets आहेत ज्याच्यामध्ये मॅच असतं. फॉर एक्झाम्पल ए फॉर ऍपलला मॅच करायचं असतं, बी फॉर बॉलला मॅच करायचं असतं. हे सगळं आपण व्यवस्थित इकडे काय करू शकतो, डिझाईन जे असेल ना तर ते करू शकतो. तर इकडे अजून बरेच वेगवेगळे प्रकार येतात. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला काही दाखवते ज्याच्यामध्ये ट्रेसिंग असतं, ठीक आहे, जसं की ए लेटर असेल, मराठी असेल तर ट्रेसिंग, बघा हा ट्रेसिंगचा पार्ट आहे. लेटर ए, ठीक आहे, कॅपिटल लेटर ए आहे, स्मॉल लेटर ए आहे आणि ए फॉर अँड, ठीक आहे. सोबतच काही मेथड्स दाखवलेले आहे की कशा प्रकारे तुम्हाला ए ड्रॉ करायचा आहे. तर याला आपण बोलतो worksheets, जे की मुलं त्यांच्या स्कूलच्या ऍक्टिव्हिटीज सोबतच या गोष्टी करतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना, मुलं या गोष्टी करायला खूप म्हणजे उत्सुक असतात. इथे बघा, मॅच the colour, ठीक आहे, कलर मॅच करायचं तुम्हाला, जसं की this one for this, red for this, simply lines ज्या असतील ना तर त्या जॉईन करायच्या. मी न्यू पेजेस घेऊन तुम्हाला वेगवेगळे टाइप्स जे काय असतील ना तर ते मी तुम्हाला शो करते, सो that तुमच्या एक लक्षात येत आहे. त्याच्यानंतर अशा टाईपचे काही पझल्स असतात, तर हे पण worksheets असतात. म्हणजे स्टेप बाय स्टेप, जसं की नर्सरीसाठीचे जे काही worksheets असतील ना तर ते वेगळे असतात, प्ले ग्रुपचे वेगळे असतात, senior, junior, first, second, third, fourth असे 10th standard पर्यंत तुम्ही वेगवेगळे जे काही worksheets असतील ना तर ते बनवू शकता. स्पेशली आता क्रिसमसचे वेकेशन्स येतात, ठीक आहे. आता इंग्लिश मीडियम स्कूल्स असतात तर मोस्टली क्रिसमसला सुट्ट्या असतात, तर क्रिसमसचे वेकेशन्स येतात, तर त्यामध्ये अशा टाईपचे worksheets तुमचे जे असतील ना तर ते चांगले चालू शकतात. जास्तीत जास्त लोक तुमचे जे काही worksheets असतील तर ते बाय करू शकतात. ते कसे बाय करणार हे तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. तर हा कलरिंगचा आहे, ठीक आहे. इथे तुम्ही अशा टाईपचे एक पेज बनवून कलरिंगसाठी मुलांना देऊ शकता, ठीक आहे. याची सॉफ्ट कॉपी द्यायची आहे तुम्हाला, कुठल्याही प्रकारची हार्ड कॉपी द्यायची नाही. इन केस हार्ड कॉपीची रिक्वायरमेंट आली कोणाची तर नक्कीच तुम्ही नियर बाय तुमचं प्रिंटिंग प्रेसच्या इथून जे काही झेरॉक्स असतील किंवा प्रिंट्स असतील तर ते काढून तुम्ही त्यांना देऊ शकता, ठीक आहे. तर अशा प्रकारचे जे काही worksheets असतील तर ते आपण इकडे बघत असतो. बघा, भरपूर भरपूर वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, ठीक आहे. भरपूर स्टोरी बुक्स तुम्ही याच्या थ्रू बनवू शकताय, बट तो पार्ट मी तुम्हाला नंतर सांगेन, ठीक आहे. इथे बघा आता ट्रेसिंग, ठीक आहे. जसं की लहान मुलांना पेन्सिलची जी काही पकड असेल तर ती अजून व्यवस्थित नसते, तर त्यासाठी ट्रेसिंग ऍक्टिव्हिटी, ठीक आहे. ट्रायंगलमध्ये आहे, कर्व्हमध्ये आहे वेगवेगळ्या, तर हे ऍक्टिव्हिटीज लहान मुलांसाठी खूप जास्त इम्पॉर्टंट असतात सध्या, ठीक आहे. आणि अशा टाईपच्या ऍक्टिव्हिटीजचे worksheets जे काही असतील ना तर ते आपण बनवून सेल करू शकतो. आता मी तुम्हाला दाखवते मीशो, ठीक आहे. हे जे worksheets जिकडे मिळतात ना तर ते मी तुम्हाला दाखवते. मीशोवरती बघा, सिम्पली आपण सर्च करूयात kids worksheets. बघा मी ओपन करते kids worksheets, तर बघा इकडे इतके ऍक्टिव्हिटीज बुक आहेत, ठीक आहे. म्हणजे आयडियासाठी सांगते किंवा इथं काय डिमांड आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला सांगते. Kids worksheet ओपन करा, ठीक आहे. ही बघा किती रुपयाला आहे, 247 रुपयाला आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये काय काय असणार आहे तर त्याच्या डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन जी असेल ना तर ती दिली जाते. बघा अशा टाईपची ही वर्कशीट असणार आहे. तुम्ही बोथ कलर वर्कशीट पण बनवू शकता आणि ब्लॅक अँड व्हाईट पण बनवू शकता बजेटच्या अकॉर्डिंगली, ठीक आहे. ही वर्कशीट कशी दिसते तर हे इकडे दिसतंय बघा आपल्याला, वर्कशीटचाच इमेज आहे हा, ठीक आहे. अशा टाईपची ही वर्कशीट दिसते, ओके. तर अशा टाईपच्या worksheets आपण डिझाईन करू शकतो.
इन शॉर्ट थोडक्यात बुक्सच असतात ते. फॉर एक्झाम्पल मी हा ओपन करते वर्कशीट. ह्याची की प्राइस किती आहे? 149 रुपये, 150 रुपयाला हा आपण घेऊ शकतो. आणि हा जो वर्कशीट आहे तर तो अशा प्रकारे असेल. ठीक आहे, अशा प्रकारे असेल हा जो वर्कशीट आहे तो. त्याच्यामध्ये काय काय आहे तर ते सुद्धा डिटेलमध्ये मेन्शन केलेलं आहे. तर सध्या खूप इन डिमांड आहेत हे जे worksheets असतील ते. तर आता आपण सगळ्यात पहिला तुमच्या लक्षात आलं की worksheets म्हणजे काय आहे. ठीक आहे, तर सगळ्यात पहिला मी तुम्हाला दाखवते हे जे worksheets असतील ना तर ते कशा प्रकारे बनवायचे. तर डिटेल्स ऍप्लिकेशनचे मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देते. ते क्रिएट मध्ये जाल, क्रिएट मध्ये गेल्यानंतर तुमची वर्कशीटची साईज काय असणार आहे. ठीक आहे, जसं की A3 असणार आहे, A4, म्हणजे तुमचं जे काही पेज असणार आहे ना बुकचं तर त्याची साईज काय असणार आहे, A3 असणार आहे, A4 असणार आहे, त्या अकॉर्डिंगली. तर मी इकडे एंटर करते, मला A4 size हवी आहे कारण मला थोडीशी मोठी साईज हवी आहे. तर त्यासाठी मी इकडे A4 search केलं आणि एक ब्लँक पेज घेतलं आणि जे काही माझं डिझायनिंग जे असेल ना तर ते मी इकडे स्टार्ट केलेलं आहे. बघा इकडे माझं डिझायनिंग जे असेल ना तर ते स्टार्ट केलंय. तर तुमच्या डोक्यामध्ये एक पॉइंट लक्षात आहे की तुम्हाला वर्कशीट बनवायचं आहे, तर कशाचे वर्कशीट बनवायचे किंवा कोणासाठी वर्कशीट बनवायचे, तर तो खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे. फॉर एक्झाम्पल आता माझी गिरिजा जी आहे, मोठी मुलगी जी आहे, तर ती प्ले स्कूलला जाते. तर मला थोडक्यात माहिती आहे की म्हणजे तिच्या स्कूलमध्ये काय चालतं किंवा कोणत्या ऍक्टिव्हिटीज किंवा कोणते worksheets मी तिच्यासाठी बनवू शकते. फॉर एक्झाम्पल इकडे मला रेडी टू यूज काही टेम्पलेट्स मिळतात जे की मी ॲज it is वापरू शकते. ठीक आहे, हा एक घेतला. त्याच्यानंतर अजून काही टेम्पलेट्स बघूयात आपण जे की स्पेशली प्ले स्कूलसाठी असणार आहेत. तो एक घेतला. त्याच्यानंतर नेक्स्ट वन is tracing मध्ये जर बघितलं किंवा इथे बघा अशा टाईपचा. ठीक आहे, मॅचिंग कलर, जसं की कलर मॅच करायचे, red to red, yellow to yellow, green to green. तर हे तिला कळतं की कलर्स जे असतील ना तर ते मॅच करायचे. तर हा पण पेज मी इकडे ऍड करू शकते. इन केस मला त्याच्यामध्ये काही चेंजेस करायचे असतील तर ते मी तिथे करू शकते. Just a second. Okay, हा पण पेज घेतला होता. त्यानंतर मी नेक्स्ट पेज घेते. टेम्पलेट्स मध्येच आहे, तुम्ही सिम्पली worksheets म्हणून सर्च करू शकता. हे सगळे ऑप्शन्स ना तुम्हाला मिळून जाते. हे पण मी तिच्यासाठी घेऊ शकते. जसं की बघा ह्याच्यामध्ये काय दिलंय, काउंट. ठीक आहे, काउंट अँड राईट. तर हा बघा जसं की 1 2 काउंट करायचं आणि लिहायचं. तर मला माहिती आहे की तिच्या क्लाससाठी काय काय लागणार आहे, सो त्या अकॉर्डिंगली हे worksheets जे असतील ना तर ते मी प्रिपेअर करू शकते. ठीक आहे, आता हे थोडेसे ऍडिशन, हे थोडेसे अप्पर क्लाससाठी आहे, जसं की सिनियर KG असेल किंवा फर्स्ट स्टँडर्डसाठी असेल तर ही वर्कशीटचा पेज तुम्ही घेऊ शकता. म्हणजे इथे ऍड करायचं जसं की 1 2 3 4 5, 5 + 2 is equal to 7 आणि खाली लिहिलेलं आहे की 5 cupcakes and 2 cupcakes equal to 7 cupcakes अशा ऍक्च्युली. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे तुम्हाला डिझाईन्स मध्येच ना भरपूर इतके ऑप्शन्स मिळतात. तर आता मला माहिती आहे गिरिजाच्या स्कूलमध्ये काय चालतं. तर गिरिजाच्या स्कूलमध्ये चालतं का तिला एका साईडला ना अल्फाबेट्स देतात, जसं की ए दिला, ठीक आहे, एका साईडला असं अल्फाबेट देतात. म्हणजे तिच्या आता जस्ट तिची एक्झाम झाली, त्यामुळे मला तर डिटेलमध्ये माहिती आहे की तिच्या वर्कशीट्समध्ये काय काय इन्क्लूड करायला हवं. तर त्या अकॉर्डिंग मी तुम्हाला दाखवते की कसं डिझाईन करायचं स्वतः. ए फॉर ॲपल आहे ना, ए फॉर ॲपल, ए मी इथे ॲपल ऍड करते. ठीक आहे, so that she can join, तिकडे जॉईन करू शकते. त्याच्यानंतर मला नेक्स्ट हवा आहे बी, तर मी बी इकडे अरेंज करते व्यवस्थित. त्याचे डायमेन्शन्स वगैरे सगळे चेक करायचे. बी अरेंज केला, बी फॉर काय आहे? बॉल. ठीक आहे, तर बी फॉर बॉल मी इथे अरेंज करते. ठीक आहे, त्याच्यानंतर मला नेक्स्ट अल्फाबेट जे आहे तर ते हवं आहे सी. तर सी सर्च करते. इतकं सुंदर असतं ना, आणि मुलांना हे ऍक्टिव्हिटीज करायला पण खूप मज्जा येते आणि त्यांचं एज्युकेशन सिस्टम ना ऍक्च्युली थोडीशी म्हणजे याच्यामुळे छान झाली आहे. मुलांना फन वे मध्ये सगळ्या गोष्टी ज्या असतील ना तर त्या करायला मिळतात. त्यामुळे पालकांचा सुद्धा, बऱ्याच पालकांचा कल जो आहे ना तर अशा वर्कशीट्सकडे आहे. भरपूर पॅरेंट्स आपल्या मुलांना अशा टाईपच्या worksheets जे असतील ना तर ते घेऊन देत असतात. सो that एकतर आता गिरिजासाठी ना मी ड्रॉ करत होते ऍक्च्युली हे, मग त्यावेळी माझ्या डोक्यात आलं की अशा टाईपचे worksheets पण मी बाय केले. तर मग नंतर मी चेक केलं की अरे यार इकडे तर मार्केट खूप चांगलं आहे, म्हणजे जर मीच अशा टाईपचे worksheets बनवून विकायला चालू केल्या तर घेणारे पण लोक तितकेच आहेत, कारण प्रत्येकाकडे तितका वेळ नसतो सगळ्या गोष्टी ड्रॉ करायला. तर हा मी काढला इथे कॅट, सो that ती काय करू शकते, जस्ट अ सेकंड, ती काय करू शकते, सी फॉर कॅटला जॉईन करू शकता. ठीक आहे, तर अशा टाईपमध्ये वेगवेगळे ऑप्शन्स तुमच्याकडे येणार आहेत. तर अशा टाईपचे worksheets तुम्ही बनवू शकता. जसे जे जे मी एलिमेंट सर्च करते ना तर त्याचे ग्राफिक्स खूप छान छान येतात. ठीक आहे, डी मला जॉईन करायचे तर डी फॉर डॉग. आणि इतके प्रिटी प्रिटी ग्राफिक्स आहेत ना की नक्कीच मुलं तुमच्या वर्कशीट्सच्या प्रेमात पडतील. आणि येस, मी अशा टाईपचे worksheets ज्यावेळी तिला देते ना, ज्या ऍक्टिव्हिटीज अशा टाईपच्या देते ना, ती खूप म्हणजे मम्मा अजून अजून अभ्यास करायचा, अजून अभ्यास करायचा असं ती करते. म्हणजे एज्युकेशन सिस्टम किंवा एज्युकेशन जे आहे ना तर ते छान पद्धतीने त्यांच्यापर्यंत पोहोचतं आणि असं कुठल्याही प्रकारचं बर्डन त्यांना वाटत नाही. त्यामुळे नक्कीच अशा टाईपच्या ऍक्टिव्हिटीज मधून खूप इम्प्रुव्हमेंट होते मुलांच्या पर्सनल डेव्हलपमेंटमध्ये असेल ती. ठीक आहे, तर अशा टाईपच्या worksheets तुम्ही बनवू शकता. याच्यासाठी एक छान कव्हर पेज पण तुम्ही बनवू शकता. त्या कव्हर पेज पण तुम्ही एकतर बनवू शकताय किंवा रेडीमेड कव्हर पेज पण तुम्ही इकडून घेऊ शकता. ठीक आहे, कव्हर पेज कशासाठी तुम्हाला हवा आहे तर ते तुम्ही तिकडे मेन्शन करा. आता मी इथे कव्हर पेज फक्त मेन्शन केलं, तर तुम्हाला कशासाठी हवा आहे तर ते तिकडे मेन्शन करा. त्या अकॉर्डिंगली तुम्हाला जे काय कव्हर पेजचे डिझाईन्स असतील ना तर ते तुम्हाला इकडे अवेलेबल होऊन जातील. फॉर एक्झाम्पल नर्सरी बुक मी सर्च करते, जे काय काय मी एलिमेंट सर्च करते ना तर ते ते मला इकडे मिळतात. ठीक आहे, तर बघा कलरिंग बुक्स, जर मला कलर बुक बनवायचे असेल तर अशा टाईपचे डिझाईन्स मला रेडीमेड मिळतात, सो that ते मी माझ्या डिझाईन्समध्ये ॲज it is वापरू शकते. ऍक्टिव्हिटी Sorry, activity book. ठीक आहे, ऍक्टिव्हिटी बुकचा कव्हर पेज मला आला जो की खूप सुंदर आहे. तर हा कव्हर पेज मी माझ्या बुकसाठी घेऊ शकते. त्याची सॉफ्ट कॉपी तुम्हाला पॅरेंट्सना द्यायची आहे. ठीक आहे, याची सॉफ्ट कॉपी द्यायची आहे, हार्ड कॉपी द्यायची नाहीये, सॉफ्ट कॉपी द्यायची. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल आपण कन्सिडर करा तुमचं बुक 6 पेजेसचं झालंय, एक 10 पेजचं झालंय, 20-30, म्हणजे मोस्टली worksheets ना एक 20 ते 30 पेजेसचे बनवा, सो that तुम्हाला सुद्धा त्याची प्राइस घ्यायला परवडेल आणि समोरच्या व्यक्तीला सुद्धा एक मोठा बंच मिळेल ना वर्कशीट्सचा. तर अशा अकॉर्डिंगली तुम्हाला जे जे ऍक्टिव्हिटीज इन्क्लूड करायच्या आहेत ना त्या ऍक्टिव्हिटीज इन्क्लूड करा. तर याची एक PDF download करू शकता. मग या PDF फॉर्ममध्ये हा जो पूर्ण फोल्डर असेल ना तर तो तुम्ही डाउनलोड करू शकता आणि ही जी PDF असेल ना तर ती तुम्ही सेल आउट करू शकता. इतका सोपा पद्धती, म्हणजे सॉफ्ट कॉपी फक्त तुम्हाला द्यायची आहे, PDF फक्त द्यायची आहे. समोरची जी काही व्यक्ती असेल ना तर ती त्यांचे ते त्याचे प्रिंट्स मारून घेतील, किंवा जर तुमच्याकडे बजेट असेल, जर तुम्ही तितकी इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर मग तुम्ही याचे भरपूर कॉपीज जे असेल ना तर ते घेऊ शकताय आणि मग ते तुम्ही सेल आउट करू शकता. पण मी सजेस्ट करते की जर तुमचं आता बजेट नसेल, इतकी इन्व्हेस्टमेंट तुम्हाला करायची नसेल त्याच्यामध्ये, तर सॉफ्ट कॉपी सुद्धा ट्रस्ट मी खूप छान पद्धतीने सेल आउट होतात. त्यामुळे सुरुवातीला सॉफ्ट कॉपीज जे काही असतील ना तर ते सेल करा. तर हा पार्ट झाला worksheets काय होतं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. Worksheets जे असतील तर ते कशा प्रकारचे बनवायचे तर ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. डिटेलमध्ये मी दाखवलं तुम्हाला आता worksheets जे असतील तर ते कशा प्रकारे बनवायचे. त्याच्यानंतरचा सगळ्यात अजून एक महत्वाचा पार्ट जो आहे तो म्हणजे हे जे worksheets असतील ना तर हे याची प्राइसिंग काय ठेवायची. तर प्राइसिंग मध्ये म्हटलं तर एक छोटे छोटे म्हणजे 30 पेजेसची जी काही वर्कशीट असेल 30 पेजेसची तर ती अप्रॉक्सिमेटली तुम्ही 99-100 रुपीजच्या आसपास चार्ज करू शकता. अगदीच कमी एक 10 वगैरे पानं असतील तर मग तुम्ही 50-70 रुपीजच्या आसपास सॉफ्ट कॉपीसाठी चार्जेस जे असेल तर ते करू शकता. जर मोठा बंडल असेल तर नक्कीच तुम्ही 200-300 रुपीज सुद्धा चार्ज करू शकता सॉफ्ट कॉपीसाठी. आणि तुम्ही ना मंथली सबस्क्रिप्शन्स पण देऊ शकताय, म्हणजे मंथली नवीन नवीन worksheets त्यांना मिळत जाणार. ठीक आहे, जसं की पर वीक एक 10 worksheets मिळतील पर वीक. ठीक आहे, तर अशा टाईपमध्ये सबस्क्रिप्शन्स पण देऊ शकता जे की मंथली 99 किंवा 199 रुपीजला असणार आहे. तर ते सबस्क्रिप्शन थ्रू तुम्हाला फीज पे करतील आणि त्या अकॉर्डिंगली तुम्ही त्यांना जे काही सॉफ्ट कॉपीची डिलिव्हरी असेल ना तर ती तुम्ही करू शकता. तर हे सबस्क्रिप्शन देऊ शकता किंवा ॲट the point तुम्ही अमाऊंट घेऊ शकता आणि सॉफ्ट कॉपीची डिलिव्हरी जी असेल ना तर ती करू शकता. तुम्ही कस्टम worksheets पण बनवू शकता. फॉर एक्झाम्पल एखाद्याची रिक्वायरमेंट आली की आमचा स्टुडंटचा असं असं आहे, हे हे आमचा सिलेबस आहे आणि अशा अकॉर्डिंगली आम्हाला worksheets बनवून द्या, तर मग तुम्ही कस्टम worksheets जे असतील ना तर ते बनवून देऊ शकता. आता हे जे worksheets असतील ना तर ते विकायचे कुठे, तर हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो.
भरपूर लोकांच्या अडचणी असतात. तर सगळ्यात बेस्ट प्लॅटफॉर्म worksheets विकण्याचा तो म्हणजे सोशल मीडिया. Instagram, Facebook आणि YouTube तिन्हीवरती तुम्हाला ऍक्टिव्ह राहायचं आहे. तुमचा एक व्यवसायाचा अकाउंट ओपन करायचा आहे आणि एक नाव द्यायचं आहे तुम्हाला तुमच्या वर्कशीटला, जसं की माऊली वर्कशीट्स असेल किंवा लर्निंग किड्स, असं काही नाव तुम्ही तुमचं जे काही सुचवलं असेल तर ते नाव द्यायचं आहे आणि त्या नावाने ना तुम्हाला तुमचे सोशल मीडियाचे अकाउंट्स जे असतील ना तर ते ओपन करायचे आहेत. आणि तुमचे जे काय काय worksheets तुम्ही डिझाईन करताय ना तर ती एक कॉपी तुम्ही स्वतःसाठी प्रिंट करायची आणि प्रिंट केलेली जी कॉपी असेल ना तर ती worksheets जे असेल तर ते सॉल्व्ह करतानाचे व्हिडिओज बनवायचे. तुम्ही स्वतः दिसला नाही तरी चालेल, पण जे काही worksheets असतील ना तर ते सॉल्व्ह जे तुम्ही करताय ना तर त्यावेळीचे फोटोज जे असतील ना, व्हिडिओज जे असतील ना तर ते रेकॉर्ड करायचे अगदी एक एक मिनिटापर्यंतचे. फास्टमध्ये तुम्ही करू शकताय, फास्ट फॉरवर्ड, किंवा मुलं जे असतील ना तर ते मुलांना द्यायचे आणि ते कशा पद्धतीने बनवतायत ते किंवा किती इंटरेस्ट बनवतायत तर ते तुम्ही करू शकताय. तर अशा पद्धतीने सोशल मीडियावरती तुमचे worksheets जे काय असतील ना तर त्याचे रील्स पोस्ट करायचे, फोटोज पोस्ट करायचे. इकडूनच तुम्हाला जास्तीत जास्त हे असणार आहेत, क्लायंट्स असणार आहेत किंवा कस्टमर्स असणार आहेत तुमच्या वर्कशीटसाठी, तर ते इकडून तुम्हाला मिळणार आहेत. तुमच्या वर्कशीटचा टाईप बघितला, कॉन्टेंट बघितला की लगेचच तुमच्याकडे जे काही वर्कशीटचं बुकिंग जे असेल ना तर ते एखादे पॅरेंट्स जे असतील ना तर ते करू शकतात. अजून एक इफेक्टिव्ह मेथड तुमचा वर्कशीट जो असेल तर तो सेल करायचा, तो म्हणजे कोलॅबरेशन. कोलॅबरेशन करा अशा युट्यूबर सोबत ज्यांची लहान लहान मुलं आहेत आणि मग त्या मुलांना तुम्ही हे जे तुमच्या वर्कशीट्सचे सॉफ्ट कॉपी नाही, हार्ड कॉपी जे असेल ना तर ती डिलिव्हरी करा, ठीक आहे. त्यांना पार्सल करा, त्यांच्या ऍड्रेसला कुरिअर करा आणि त्यांना सांगा की याची एखादी व्हिडिओ बनवून तुमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती शेअर करा. मग हे कोलॅबरेशन पेड पण असू शकतात किंवा फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे तुम्ही त्यांना बुक देता ना तर त्यामुळे काही काही इन्फ्लुएन्सर्स ना अगदी एक प्रोडक्टच्या बदली सुद्धा कोलॅबरेशन जे असेल ना तर ते करतात. तर त्या अकॉर्डिंगली तुम्ही थोडीशी एक फेअर डील करा कोलॅबरेशनची. कोलॅबरेशन थ्रू सुद्धा तुमचा चांगला असा सेल जो असेल ना तर तो होणार आहे. म्हणजे जर तुम्ही बिगिनर असाल या फील्डमध्ये तर थोडेसे चार्जेस जे असतील ना तर ते कमी करा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे जे worksheets असतील ना तर ते बनवायला शिकवा. म्हणजे अगदीच कसंही बनवलंय, फिनिशिंग नाहीये तर असं काही करू नका. थोडंफार टेक्निक्स जे असतील ते काय म्हणजे फिनिशिंगसाठी जे काही काही टेक्निक्स असतील, अलाइनमेंट्स असतील, एलिमेंट्स कसे घ्यायचे, ते प्लेस कसे करायचे, ते साईज स्मॉल लार्ज कशी करायचे, तर या गोष्टींकडे थोडंसं तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. आणि हे जे worksheets असतील ना तर ते तुम्ही ऑल ओव्हर इंडिया पण सेल करू शकताय किंवा हे जे सॉफ्ट कॉपीज असतील ना तर तुम्ही इंटरनॅशनली सुद्धा सेल करू शकताय. म्हणजे आउट ऑफ इंडिया सुद्धा हे तुमचे worksheets जे असतील तर सॉफ्ट कॉपी थ्रू बाय करू शकतात लोक, ठीक आहे. आणि इन्कम पोटेन्शियल रिअलिस्टिक मी तुम्हाला सांगते, कारण या मार्केटमध्ये सध्या भरपूर पॅरेंट्सना अशा टाईपचे फन मेथड्समध्ये एज्युकेशनमध्ये बिलीव्ह करतायत, ट्रस्ट करतात आणि पॅरेंट्सकडे तितका वेळ नाहीये की ह्या सगळ्या गोष्टी ते ड्रॉ करतील वगैरे असं. तर जर तुम्ही तुमचे जे काही रील्स थ्रू असेल, Instagramच्या, Facebookच्या, YouTubeच्या शॉर्ट्स थ्रू असेल किंवा लॉंग व्हिडिओज थ्रू तुमचे जे काही worksheets as it is show केले पॅरेंट्सना की आमच्या वर्कशीट्समध्ये या या गोष्टी आहेत, आमच्या वर्कशीट्समुळे या या गोष्टी होऊ शकतात, तुमच्या मुलांमध्ये फरक होऊ शकतो, प्रोग्रेस होऊ शकतो. तर हे तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जर शेअर करत गेलात ना, फक्त तुम्हाला नाही दिसायचं, तुमचे फक्त worksheets तुम्हाला दाखवायचे, तर तुम्ही हे दाखवत गेलात ना की नक्कीच इकडे खूप ऑडियन्स आहे सध्या जो की त्यांच्या मुलांसाठी काहीही करू शकतो. क्रेझी ऑडियन्स आहे इकडे या फील्डमध्ये. आणि जर तुम्ही चांगलं देताय, बेस्ट देताय, तर नक्कीच तुमच्याकडे खूप ऑडियन्स जो असेल ना तर तो येणार आहे. पण येस, मार्केटिंग जे असेल तर ते तुम्हाला स्ट्रॉंग करायचे, सोबतच तुमचे फिनिशिंग जे असेल, ठीक आहे, डिझायनिंग जे असेल तर ते चांगल्या पद्धतीचे तुम्हाला करायचं. स्टार्ट कसं करायचं? स्टार्ट करताना सगळ्यात पहिला एक नीश निवडायचा. आता पहिली वर्कशीट तुम्ही डिझाईन करताय, ती कोणासाठी करणार आहात? Nursery, junior KG, senior KG यांचे बुक्स बघा. ऑनलाईन गेलात ना की तुम्हाला भरपूर स्टुडंट्सचे टेक्स्ट बुक्स मिळतील, जसं की इंग्लिश, EVS वगैरे हे भरपूर टेक्स्ट बुक्स मिळतील. मग कोणाला आता काय चालू आहे, त्यांच्या लेवलच्या मुलांना काय आता ते करू शकतात ऍक्टिव्हिटीज, तर ते थोडंसं एकदा स्टडी करा. तर त्या अकॉर्डिंगली तुम्ही तुमचे जे काही worksheets असतील ना तर ते डिझाईन करायला घ्या. पहिला नीश ठरवा, सिनियरसाठी बनवायचं आहे, फर्स्ट, सेकंड, थर्ड कोणासाठी बनवायचं तर हे पहिला ठरवा. त्या अकॉर्डिंगली मग तुम्ही वेगवेगळे worksheets जे असतील ना तर ते डिझाईन करू शकताय. त्याच्यानंतर तुमचे कॉम्पिटिटर्स काय करतायत तर याचा पण अभ्यास करा. मी नेहमी सांगत असते की असे भरपूर लोक आहेत जे worksheets बनवतात आणि सेल करतात, तर त्यांचे इंस्टाग्रामचे अकाउंट जे असतील तर ते चेक करा की ते कशा टाईपचा कॉन्टेंट जो असेल ना तर तो बनवतात त्यांच्या वर्कशीट्सचा, सो that लोक त्यांचे worksheets बाय करतात. त्यांचे व्हायरल व्हिडिओज कोणते आहेत आणि ते कसे केलेले आहेत तर ते एकदा बघा आणि तुमचे सुद्धा तशा प्रकारचे व्हिडिओज बनवण्याचा प्रयत्न जो असेल ना तर तो करा. एक ब्रँडला नाव द्या, ठीक आहे. जसं की माझ्या ब्रँडचं नाव माऊली आहे, माझी एजन्सी असेल तर माऊली एजन्सी, अकॅडमी असेल तर माऊली अकॅडमी, क्लोदिंगचं मी चालू केलेलं आहे तर माऊली फॅशन. तर एक नाव आहे माऊली नावाचं, तर ते मी जिकडे जाईल तर ते तिकडे असतं, त्यामुळे एक आयडेंटिटी बनते, ठीक आहे. म्हणजे Kshitija Bhat is equal to Mauli असं असतंय. तर त्याच पद्धतीने एक नाव द्या, सो that ते नाव जे असेल ना तर ते ग्रो होते आणि एक व्हॅल्यू जी असेल ना तर ती तयार होते. ट्रस्ट एक लोकांचा असेल ना तर तो तयार जो असेल ना तर तो होतोय. तर भरपूर सर्च करा, नोट्स काढून घ्या की काय काय तुम्हाला करायचं आहे आणि वेगवेगळे आयडियाज जे असेल ना तर ते तुम्ही करू शकताय. मार्केटिंग टिप्स मी तुम्हाला दिलेले आहेत, फेसबुक, इंस्टाग्राम आणि युट्यूब जे असेल ना तर ते यूज करा. इकडे तुम्हाला छान प्रकारे ऑडियन्स किंवा कस्टमर जे असेल ना तर ते मिळणार आहेत. तर आता जर तुम्हाला हे worksheets बनवता येत असेल, आता ज्या मेथडमध्ये मी तुम्हाला सांगितलं, डेमो दाखवला, तर त्या पद्धतीने worksheets तुम्हाला बनवता येत असेल तर लगेचच तुम्ही हे जे worksheets असेल ना तर ते बनवू शकता आणि ते सेल आउट जे असेल ना तर ते करू शकता. बट येस, जर तुम्हाला हे जे worksheets असतील तर ते बनवता येत नसेल तर आपण स्पेशली वर्कशीटसाठी, ठीक आहे, स्पेशली आपण जस्ट अ सेकंड, मी डेट फक्त एकदा चेकआउट करते.
ओके, तर स्पेशली ना आपण वर्कशीटसाठी 4 डिसेंबरला एक आपण वर्कशॉप ठेवतोय, सो that हे जे worksheets असतील तर ते कशा प्रकारे बनवायचे, अगदी बेसिक पासून कोणते टूल्स वापरायचे, एलिमेंट्स कसे घ्यायचे, कॅट कसा घ्यायचा, सी कसा घ्यायचा, डी कसा घ्यायचा, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला डिटेलमध्ये जे असेल ना तर ते शिकवल्या जाणार आहेत. तर डेट जी आहे तर ती 4 डिसेंबर आहे. 4 डिसेंबरला दुपारची टायमिंग असणार आहे 2:15 ते 3:15 या टाइममध्ये पूर्ण वर्कशीट मेकिंग जी काही प्रोसेस असेल तर ती तुमच्यासोबत एक्सप्लेन केली जाणार आहे. अगदी basic to advance video notes तुम्हाला दिल्या जाणार आहेत, सोबतच PDF सुद्धा तुम्हाला आयडियासाठी जे काय असेल तर ते दिले जाणार आहेत. मटेरियल जे असेल ना तर ते तुम्हाला सगळ्या प्रकारचं प्रोव्हाइड केलं जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या वर्कशॉपची जी काही फीज असेल ना तर ती फक्त आणि फक्त 150 रुपये असणार आहे. 150 रुपये तुम्हाला अगदी बेसिक टू ॲडव्हान्स जे काही worksheets असतील ना तर ते बनवायला मिळणार आहेत. ते डाउनलोड कसे करायचे, त्याची सॉफ्ट कॉपी लोकांना कशी द्यायची, इथपर्यंत सगळी माहिती जी असेल ना तर ती तुम्हाला या वर्कशॉपमध्ये प्रोव्हाइड केली जाणार आहे. आणि तिथून पुढे सुद्धा तुम्हाला व्हिडिओ कॉन्टेंट जो असेल वर्कशीट्सचा तर तो इथून पुढे सुद्धा प्रोव्हाइड केला जाणार आहे. वर्कशॉप झाल्यानंतर सुद्धा इन टच मध्ये आपण राहणार आहोत आणि जे काही मटेरियल असेल तर ते तुमच्यासोबत शेअर केलं जाणार आहे. 4 डिसेंबरला आपला वर्कशॉप होणार आहे दुपारचा. जर तुम्ही मिस करताय तर त्याचं रेकॉर्डिंग तुम्हाला मिळणार आहे, त्याचे सगळे नोट्स तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे खाली जो काही नंबर दिलेला आहे तर त्या नंबरवरती जाऊन तुम्ही जे काही रजिस्ट्रेशन असतील ना तर ते करू शकताय. सोबतच इन डिटेल worksheets बनवायला इन डिटेल जर अगदीच बेसिक पासून तुम्हाला शिकायचं असेल तर आपला मोबाईल ग्राफिक्स जो कोर्स आहे तर तो बरोबर 4 डिसेंबरला चालू होणार आहे. दुपारी 1 ते 2 ची बॅच आहे, दुपारी 1 ते 2 आणि लाईव्ह बॅच आहे, अगदी बेसिक टू ॲडव्हान्स आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही मोबाईल ग्राफिक्सचा जो काही कोर्स असेल तर तो करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला Instagramचे पोस्ट, YouTubeचे थंबनेल्स आपण बनवायला शिकवतो, अशा टाईपचे worksheets जे असतील तर ते कसे बनवायचे, या सगळ्या गोष्टी ज्या असतील, ब्रॉचर असेल, इन्व्हिटेशन कार्ड्स असतील तर ते कसे बनवायचे आणि घरातूनच as a graphic designer zero इन्व्हेस्टमेंटमध्ये तुमच्या टाइमच्या अकॉर्डिंगली फक्त आणि फक्त फोनचा वापर करून कशा प्रकारे तुम्ही काम करू शकताय आणि एक स्वतःसाठी इन्कम जनरेट करू शकताय, तर ते डिटेलमध्ये तुम्हाला शिकवलं जाणार आहे. लाईव्ह लेक्चर्स असणार आहेत. इन केस तुम्ही लेक्चर मिस करताय तर त्याच्या रेकॉर्डिंग्स जे काय असतील तर ते तुम्हाला शेअर केले जाणार आहेत. सोबतच एक वेबिनार असतोय की कोर्स झाल्यानंतर तुमचं काम कशा प्रकारे चालू करायचं, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला डिटेलमध्ये शिकवल्या जाणार आहेत. त्यामुळे जर रजिस्ट्रेशन करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये पण देते किंवा कॉमेंटमध्ये सुद्धा मी पिन करते. जो काही नंबर दिलेला आहे तर त्या नंबरवरती सिम्पली व्हॉट्सॲप किंवा कॉल करून जे काही डिटेल्स असतील तर ते तुम्ही घेऊ शकता. Thank you so much for watching. तर worksheets बद्दल काहीही तुमच्या शंका असेल कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुम्ही टाईप करू शकता. Thank you so much. Bye.